मालवाहतूक चालवतोय बोलोरा गाडी.
तुम्ही स्वतः?
स्वतः चालवतो.
अरे वा, मस्त.
सांगलीहून रोज येतोय का, वीस वर्ष झाली.
राजापूरला येता?
होय.
नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. कोकणात आलोय, सकाळी राजापूरच्या गंगेला जाऊन आलो आणि आत्ता घरी जाता जाता असं लक्षात आलं की या ठिकाणी गुरुवारचा आठवडी बाजार असतो. म्हटलं थोडंसं शूट करावं. खूप ऊन आहे इथे आणि गर्दीसुद्धा खूप आहे. अगदी थोडंसं शूट करणार आहे, स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
काका एक टाक जास्ती.
यांचा व्हिडिओ घ्यायचा?
नाही,
हा,
मका ताई चांगला आहे, मकामध्ये लिंबूवाल्यांचा घ्या, लिंबूची सीझन आहे सध्या,
गरमी आहे.
गर्दी आहे बाजार, गड्या शिंगाचा बाजार गर्दी.
मावशी कुठून येते ग? कुठून येते तू?
राजापूर.
राजापूर. भाजी आहे, वांगी आणि पालेभाजी. तिच्याकडे पण चवळीची भाजी आहे आणि पालेभाजी आहे. तुम्ही कुठून येता मावशी?
राजापूर.
राजापूर. संध्याकाळपर्यंत असतो बाजार?
संपत ते म्हणा, धंदा होईल ते म्हणा.
हा, पण बाजार संध्याकाळपर्यंत असतो ना?
संध्याकाळ.
आठ वाजेपर्यंत असतो. कशी लिंब? आता गरमी आहे म्हणून महाग. कुठून येता तुम्ही?
आम्ही कोल्हापूर.
कोल्हापूरहून येता? खास गुरुवारच्या बाजारासाठी?
गुरुवार दोन बाजार असतात, पाचल राजापूर.
अच्छा, मग येता कसं, बसने?
नाही नाही, गाडी आहे.
गाडीने?
कशासाठी होई?
युट्यूब साठी. कुठून येता?
हा, सांगली.
कुठून येता तुम्ही? हा, सांगलीवरून.
सांगली.
अरे बापरे, खूप लवकर येत असेल ना सकाळी? किती? पहाटे पाचला? अरे बापरे.
आमच्या मम्मीचं घ्या की, मम्मीचं घ्या.
हा, मम्मीचा. कुठून येते मावशी?
सांगली आहे.
सांगली.
हा,
सगळ्या भाज्या आहेत. किती वाजता येते सकाळी?
रात्री बी येतो, रात्रभर येत असतोय, सकाळीच धंदा लावतो.
अच्छा, रात्री येते.
होय, आणि मी दररोज गाडी चालवतो ना, मालवाहतूक.
अच्छा,
युट्यूबला व्हिडिओ येतात ते.
तुमचे? हो का?
महिंद्रा मालवाहतूक चालवतोय, बोलोरा गाडी स्वतः चालवतो.
तुम्ही स्वतः? अरे वा, मस्त.
जरा सांगलीहून रोज येतोय का, वीस वर्ष झाले.
राजापूरला येता?
होय, राजापूरला वीस वर्ष झालं.
Wow, ग्रेट
कांदा भाजी चार टन पाच टन घेऊन, कामगार दोन घेऊन भाजी विकायला येतो.
ग्रेट ग्रेट. युट्यूबला व्हिडिओ आहेत तुमचे?
होय, व्हिडिओ आहेत युट्यूबला.
वाव, मस्त
भाजी काय काय करायचं, पोटासाठी काय करायचं ना, रात्रभर जागायचं, दिवसभर भाजी विकायचं, त्या उन्हात बसायचं.
मस्त मस्त. आपलं नाव काय दादा?
संजय शिवराम पेडणेकर उर्फ बाळा पेडणेकर,
अच्छा, कुठून आलात आपण?
राजापूर बाजारपेठ.
अच्छा, राजा राजापुरातूनच. नारळ आहेत, सुपाऱ्या आहेत. कसं पॅकेट आहे सुपारीचं?
पन्नास ग्रामला पंचवीस रुपये, शंभर ग्रामला पन्नास रुपये, एकशे पाव किलो एकशे वीस,
कोकमा कशी दादा?
अडीचशे रुपये किलो.
दोनशे पन्नास रुपये किलो.
क्या भाई, तेरे को लगा दस है ना?
हवी आहे त्याच्यात टाक जरासं. हॅलो, और पिंपळाखाली साबण वाला.
अतिशय उन्हामुळे जशी आपली तब्येत बिघडते तशीच अतिशय ऊन असेल तर फोनची सुद्धा तब्येत बिघडते. थोड्या वेळासाठी तो सुद्धा आराम करतो, थोड्या वेळासाठी तो चालत नाही, कितीही आपण प्रयत्न केले तरी सुद्धा. आणि हो, प्रसिद्ध अशी राजापूरची गंगा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. त्याचबरोबर आमच्या गावची पालखी, गावचं शिपणं असा व्हिडिओ देखील पोस्ट केलेला आहे. पाहिला नसेल तर नक्कीच पहा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. अगदी मी थोडंसं शूट केलं कारण इथे खूप ऊन आहे, फोनची बॅटरी खूप गरम होते, ओव्हर हीटिंग होते. मार्केट मात्र म्हणजे गुरुवारचा बाजार खूप छान आहे. स्टॉलवाल्यांशी फार जास्त बोलता आलं नाही कारण फोनच चालत नव्हता. थोडंसं रेकॉर्ड केलं की फोन ऑटोमॅटिकली बंद व्हायचा. तर असा होता हा आजचा व्हिडिओ, अगदी थोडासा शेअर केलाय. बघू नेक्स्ट टाइम कधी लवकर यायला जमलं तर नक्कीच शेअर करेल.